नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण एम आय टी ज्युनियर college या ठिकाणी आहोत. लवकरच शिवजयंती येते, म्हणजे उद्याच येते, परंतु या ठिकाणी एक दिवस ॲडव्हान्समध्ये पारंपरिक पोशाखामध्ये अनेक शिक्षक वर्ग आहेत, अनेक विद्यार्थी आहेत, यांच्याकडनं या ठिकाणी रॅलीचं आयोजन आहे. नक्की कसं रॅलीचं आयोजन आयोजन असणार आहे याबाबत आपण लवकरच थोडीशी माहिती जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
अ, नमस्कार, अ, मी मनोज जाधव, एम आय टी ज्युनियर कॉलेजमध्ये संगणकशास्त्र या विषयाचा शिक्षक आहे.
बरं, आता हे जे शिवजयंतीचं आयोजन आहे नक्की कसं असणार आहे?
ॲक्च्युली सर्वप्रथम छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी आपण अ, जो शिवजन्मोत्सव आहे तो मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि आजकाल तरुण पिढीला जे आहे अ, शिवजयंतीचं मोठ्या प्रमाणात आकर्षण आहे आणि आपल्या संस्कृतीचं जे काही दर्शन आहे ते सर्व कॉलेजच्या महाविद्यालयाच्या तरुणांना घडावं. त्याचप्रमाणे त्यांच्या घरापर्यंत हा आपला जो मेसेज आहे, एम आय टी ज्युनियर कॉलेजतर्फे आपण शिवजयंती साजरा करतोय, एक सांस्कृतिक पद्धतीने सर्वांच्या घरात हा मेसेज जावा या उद्देशाने आपण हा शिवजयंतीचा जन्मोत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहाने साजरा करतोय.
बरं, हे रॅलीचे नक्की अ, मार्ग कोणता असणार आहे आणि कसा असणार आहे?
आपण एम आय टी ज्युनियर college इथून अ, स्टेशन चौकापर्यंत जाणार आणि जे रॅलीचं समारोप जे आहे आपलं ते शिव अ, शिवाजी चौक जे आहे, छत्रपती शिवाजी चौक, तिथे होणार आहे.
आता हे जे मला कॉलेजचे विद्यार्थी दिसतात, दरवर्षी असा काही उपक्रम होतो का, म्हणजे पहिलेच वर्ष असं काही सांगता येईल?
आपल्या महाविद्यालयामध्ये शिक्षणासोबतच उपक्रमशील अ, बरेच कार्यक्रम राबवले जातात. तसे आपण जे भारतीय परंपरेनुसार आणि आपण या मावळ भूमीमध्ये सर्व सांस्कृतिक कार्यक्रम, मग ते गुढीपाडवा असो, दसरा असो, दिवाळी असो किंवा शिवजयंती असो, सर्वचे सर्व सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो, ज्यामुळे एक अ, नवीन मेसेज सर्व विद्यार्थ्यांमध्ये आपला जातो.
अच्छा सर, धन्यवाद.
भवानी, जय शिवाजी, नमो पार्वती पते, हर हर.
तरी अ, सर्व नागरिकांनी या हा सर्व मुलांनी.